नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे रविवार आणि सुट्टी असल्यामुळे बघा आज ना सगळे कामं असेच पडलेले आहेत, नुसतं वेड्यासारखं झाले, काहीच काम सुचत नाही आहे. हे सगळे उशिरा उठलेत सकाळी आणि मी सुद्धा थोडंसं शेजारी एक छोटासा कार्यक्रम होता म्हणून तिथे गेले होते आणि फक्त नाश्ता झालेला आहे सकाळचा, बाकी काहीच कामं झालेली नाही आहेत. आणि आज रविवार आहे तीस जून, त्यामुळं दोन तारखेला जे आहे तो दक्ष जाणार आहे. आणि मग दक्षला जाण्यासाठी मग खाण्यापिण्याचं तर काहीच बनवायचं नाही आहे, कारण त्यांच्या हॉस्टेलमध्ये ना काही खायला बनवून दिलं तरी ते एक ते दोन दिवसातच संपवायला लावतात, सगळ्यांना वाटून टाकायला लावतात. तर त्याच्यामुळे देऊन तर काही फायदाच नाही आहे. मग असंच ड्रायफ्रूट वगैरेच आम्ही घेऊन देतो, कारण का त्यांना तिथे सगळंच खायला देतात, ते स्नॅक आयटम पण देतात आणि नाश्ता असतो दोन टाईम, दोन टाईम जेवण असतं. त्याच्यामुळे ना बाहेरचं काहीच ते देऊ देऊन देत नाहीत, म्हणून काही बनवून तर द्यायचं नाही आहे. पण आता नॉनव्हेज तेवढं त्यांच्या हॉस्टेलवरती भेटत नाही आणि आज शेवटचा दिवस आहे. तसं तर त्याला त्यानं भरपूर खाल्लेलं आहे सुट्टीमध्ये, पण तरीसुद्धा आजचा संडेचा लास्ट डे, परत उद्या सोमवार आणि मंगळवारी तर तो जाणार आहे आणि मंगळवारी एकादशीसुद्धा आहे, मग तेव्हा आता काही बनवायचं नाही, म्हणून आज थोडंसं त्याला चिकन बिर्याणी बनवायची आहे. तर त्याचा ह्या सुट्टीतला शेवटचा नॉनव्हेज म्हणून. तर <clears throat> चला तर मग आता आपण कामाला लागूयात. तर पहिला हे आवरलेलं आहे ते सगळं काढून घेते आणि कामाला लागते.
तर आता इथे ना बिर्याणीची तयारी चालू आहे आणि आज काय झालं होतं, लाईटच गेली होती सकाळपासून, म्हणजे लाईटच नव्हती बराच वेळ, खूप वेळ. आणि येईन येईन म्हणून मी वाट बघत बसले होते, पण लाईट काही येईच ना झाली होती. मग ह्यांना कुठे दम असतो की किती वेळ लाईटची वाट बघणार, की मग तिथून पुढे कधी करणार काय. म्हणले चल, म्हणले मी तुला वाटून देतो आणि कर मग. मग तसे म्हटल्यावर मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं चला, म्हटलं करून द्या. म्हणजे ह्यांना पण कळायला पाहिजे की न नक्की काय होतं, कसं होतं, म्हणजे वाट का बघते. तर हे असं बघा, अशा पद्धतीनं वाटलं.
इथं चांगली पेस्ट नाही झाली व नुसतं त्याचं हे झालं,
बिलकुल त्याची चांगली अशी पेस्ट झाली नव्हती, कारण पाटावर वाटा असेल तर त्याच्यामध्ये ते घासून घासून बारीक त्याचं होतं, पण ह्या दगडामध्ये ना असं एकदम बारीक असं होतच नाही.
होतच नाही, होणारच नाही, त्यात माहिती आहे मला.
आणि त्यात ते छोटा आहे वरचं जे ठोकायचं असतं ते, त्याच्यामुळे तर ते लवकर होतच नाही. मग ते कसं तरी केलं तसंच आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं बिर्याणी करूनसुद्धा तयार झाली आहे. तर हे ह्या व्हिडिओमध्ये मी काही बिर्याणीची रेसिपी दाखवलेली नाही आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीनेच केली होती यावेळेस रेसिपी मी, पण मी दाखवली नाही.
मस्त असं सुगंध येतोय भरभर जरा
नंतर कधीतरी ही ही रेसिपी मी नक्की दाखवेल.
फक्त ह्याच्यातलं दाख.
आणि अशा पद्धतीने खरंच बिर्याणी खूप छान होते. म्हणजे डायरेक्ट चिकन शिजायला घातलेलं आणि त्याच्यातच मग अर्धा अर्धवट असं शिजवून तांदूळ वरती टाकलेले होते आणि खूप छान असा फ्लेवर येतो पूर्णपणे त्याच्यामुळे. तर ते कसं करायचं काय नक्की नंतर एका ह्याच्यामध्ये मी शेअर करेल. आणि अशा पद्धतीने छान अशी बिर्याणी शिजून तयार झालेली आहे. तर इथे मी काही कलर वगैरे असं काही टाकलेलं नव्हतं. आता खूप वेळ झालेला होता, त्याच्यामुळे असे सिम्पलमध्येच केलेली होती.
तर अशा पद्धतीनं मग आजचा हा नॉनव्हेजचा बेत तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आज ही संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, माझं जे आहे ते डाएट चालू आहे, तर त्याच्यासाठी हा ओट्सचा ना खूप सिम्पल आणि खूप टेस्टी असा नाश्त्याचा पर्याय आहे. तर त्याचीच रेसिपी मी आत्ता तुमच्यासोबत शेअर करत होते. तर त्याच्यासाठी मी तुम्ही बघितलेलं एकदम छोटीशी अशी वाटी घेतलेली आहे आणि ते वाटी भरून ओट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ना साई साई पूर्ण काढलेली असली पाहिजे असं दूध घ्यायचं आहे. तर ते दूध मी साई काढलेलं दूध जे आहे ते ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. इतपत असं अशा पद्धतीने ते भिजले पाहिजे पूर्ण. थोडंसं जास्तच टाकायचं, कारण मग नंतर ते रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे, त्याच्यामुळे मग ते असं घट्ट होतं भिजून, त्याच्यामुळे मग थोडंसं जास्त एक्स्ट्रा असं टाकायचं दूध. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला ना हे टाकायचे जे चिया सीड्स म्हणून असतात किंवा सब्जा असं काही तुम्ही टाकू शकता.
मला बी खायचंय. खाऊ का?
आपला एक चमचा पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर त्या चमच्याने एक चमचा अशा पद्धतीचे हे चिया सीड्स आहे, तर ते एक चमचा मी ह्याच्यामध्ये घालून घेते.
खाली उतर.
तर कळणार नाही असंच टाकल्या टाकल्यानंतर म्हणून मी साईडला वाटीमध्ये काढून घेतलं अंदाजे एक चमचा आणि मग ते टाकत आहे. तर आता आपण बघितलं याच्यामध्ये ओट्स टाकले, दूध टाकले, चिया सीड्स टाकले आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा दही टाकायचा आहे आणि हे छान असं हलवून ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला रात्रभर. आणि सकाळी मग ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं एक फळ टाकू शकतो, कोणतंही, जसं की केळी टाकू शकता, नंतर डाळिंब टाकू शकता, त्याच्यानंतर तुम्ही सफरचंद टाकू शकता. जास्त जास्त असं पाणी असलेलं किंवा जास्त गाभा असलेलं किंवा असं पेरू वगैरे आंबट असं नाही टाकू शकत, पण केळी, ॲपल, त्याच्यानंतर तुम्ही हे टाकू शकता, स्ट्रॉबेरी टाकू शकता, डाळिंब टाकू शकता, असं कोणत्याही पद्धतीचं तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने फ्रीजमध्ये हे ठेवून दिलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मग हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा दिवस. तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा गोडपणासाठी ना एक चमचा मध टाकायचा आहे. तर मध जे आहे ते ऑप्शनल आहे, तसा तर फळांचा फळांचा गोडपणा तर येतोच त्याच्यामध्ये, पण तुम्हाला जर का थोडंसं जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही मध पण टाकू शकता. पण मी शक्यतो मध मध ना टाकत नाही म्हणजे प्रत्येक वेळेला, कारण का आपल्याला गॅरंटी नाही की विकतचे मध कसे असतात, काय त्याच्यामध्ये काय काय मिक्स असतं वगैरे, म्हणून मी शक्यतो नाही टाकत. जे काही फळांचा गोडपणा असतो तर तेवढ्यातच मी माझं टेस्ट कॉम्प्रोमाइज करून ते खाते, कारण आपल्याला डाएट करायचं म्हणजे थोडंसं टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज करायलाच लागेल. तरीसुद्धा म्हणजे ह्याची टेस्ट तशी तर खूप छान होते आणि मला खरं तर हा पदार्थ खूप आवडतो आणि झटपट असा होणार आहे. सकाळी आपल्याला काहीच बनवत बसायचं नाही स्पेशल, फक्त रात्री भिजत घालायचं आहे आणि सकाळी अशा पद्धतीने पटकन आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे पहिल्या व्हिडिओमध्ये वेळेला खूप महत्त्व आहे या डाएटमध्ये, म्हणून आपण हा पर्याय खूप चांगला आहे. याच्यामध्ये जास्त बनवायला लागत नाही, पण रोज रोज पण आपण एकच गोष्ट नाही खाऊ शकत, म्हणून अधूनमधून आपण खाऊ शकतो हे छान असं.
Try, try, but don't cry. And happy, and wonderful, and super, and cheerful, and play, and talented, and sky.
Yes.
अच्छा, हे शिकवलं का आज?
हा.
आणि ते हॅप्पी आणि वंडरफुल आणि हे काय ते
ते ना असंच आहे, ते तसंच आहे.
काय करायचं म्हणजे ते?
आ, तेच तसंच आहे.
शब्दाचे ॲक्शन्स आहेत का?
आणि इथे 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 हे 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 गालावरती काय हे
स्टार.
स्टार हिथे एक आणि हिथे एक.
कशासाठी दिलाय?
मी ना आज शिकवलंय की one two three four five, one two three four five, one two three four five, one two three four five.
असं शिकवलं का?
हा, म्हणून दिले.
अच्छा, आणि तुला तर हंड्रेड पर्यंत येते ना? One two three.
हम्म दाखवत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine five zero five three zero thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine five four zero fourteen forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine five zero fifteen fifty one six six fifty one fifty two fifty three fifty four fifty five fifty six fifty seven fifty eight fifty nine sixty sixty one sixty two sixty three sixty four sixty five sixty six sixty seven sixty eight sixty nine.
Seventy, seventy one, seventy two, seventy three, seventy four, seventy five, seventy six, seventy seven, seventy eight, seventy nine, eighty, eighty one, eighty two, eighty three, eighty four, eighty five, eighty six, eighty seven, eighty eight, eighty nine, ninety, ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five, ninety six, ninety seven, ninety eight, ninety nine, hundred.
Very good.
असं शिकवलंय.
छानच शिकवलंय की.
हम्म.
दिन हे असतो दररोज काय शिकवलं आणि काय शिकले हे विचारण्याचा कार्यक्रम आमचा चालू असतो. तर.